राघव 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 म्हणाला, काय झाला आहे की तू परत परत ओरडत आहेस? अरे काय झाले नाही, माझी आई येत आहे. तेव्हा राघव म्हणाला, तर यात नवीन काय आहे, ती दोन महिन्यांपूर्वीही आली होती आणि ती एक महिना राहिली मग गेली. राघव, तू माझ्या आईबद्दल असे का बोलत आहेस? अरे हे तिच्या मुलीचे घर आहे, तिला पाहिजे तेव्हा ती येऊ जाऊ शकते. बरं ते सोडा, तुम्ही ही यादी घ्या आणि सर्व सामान आणा आणि मला द्या. मला माझ्या आईसाठी गाजराचा हलवा बनवायचा आहे. पण निशा, तुला आज संध्याकाळी किटी पार्टीला जायचं होत ना, आणि त्याआधी तू फेशियल, मॅनिक्युअर, पेडिक्युअर आणि अशा अनेक गोष्टी कराव्या लागतात ज्या तू केल्या आहेत. मग तू कधी जाशील आणि हे सगळं कधी करशील? जर तू गाजर हलवा आणि समोसा बनवले तर तुला जायला वेळ होईल. अरे मी माझी किटी पार्टी कॅन्सल करत आहे. मी माझी किटी पार्टी पुढच्या रविवारी ठेवेन. हे ऐकून राघव बाजारात गेला आणि निशाने मागवलेल्या वस्तू आणून तिला दिल्या. मग निशा आनंदाने गाजराचा हलवा बनवू लागली. त्याच क्षणी पुन्हा फोन वाजला. राघवने फोन उचलला आणि त्याला धक्काच बसला आणि म्हणाला, काय झालं आई, तुझी तब्येत ठीक नाहीये तर तू माझ्याकडे ये, मी तुझ्यावर शहरात उपचार करेन. आई तू काळजी करू नकोस, तू माझ्याकडे ये. आई आणि मुलाचे संभाषण ऐकताच निशाचा हसरा चेहरा फिका पडला. आता तिचा चेहरा फिकट पडू लागला. मग ती राघवकडे गेली आणि त्याने लगेच फोन ठेवला. मग ती राघववर ओरडली आणि म्हणाली, अरे तुझी आई इथे काय येत आहे? त्यांना तू इथे यायला नकार द्यायचा ना, त्यांना इथे बोलावण्याची काय गरज होती? तुम्ही त्यांना इथे येण्यास नकार द्या. निशाने राघवला सांगितले, प्रत्येक वेळी त्या नाटक करत राहतात, पण मी आता त्यांना इथे माझ्याकडे येऊ देणार नाही. त्या फक्त आपला खर्च करण्यासाठी इथे येतात, जणू काही इथे काही खजिना आहे. निशा बडबडत तिचे काम करत होती. राघव बाजूला काम करताना तिला पाहत होता. काम करताना निशाला असे वाटले की राघवचे लक्ष फक्त तिच्यावर आहे, म्हणूनच तिने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाली, तू असं का पाहत आहेस माझ्याकडे? मी खरंच इथे तुझ्या आईला येऊ देणार नाही. त्या दोन मुलांची आई आहेत आणि त्या फक्त एकाकडूनच त्यांची सेवा करून घेतात. निशा, तू काय म्हणत आहेस? मी इथे अशा प्रकारे आईला येण्यास कसे नकार देऊ शकतो? माझ्या आईची तब्येत ठीक नाही, तिला उपचारांची आवश्यकता आहे. सध्या धाकटा भाऊ मनोजची आर्थिक परिस्थितीही चांगली नाही. त्याची पत्नी पूजा स्वतः कामावर बाहेर जाते, ती आईची कशी काळजी घेईल? त्यांची आर्थिक परिस्थितीही खूप वाईट आहे. तेव्हा निशा म्हणाली, जेव्हा जेव्हा तुझी आई आजारी होते तेव्हा ती इथे येते. मला माहीत नाही, यावेळी मी त्यांच्यासाठी कोणतेही काम करणार नाही. निशाने दोन शब्दांत उत्तर दिले. तेव्हा राघव म्हणाला, मागच्या वेळी आई घरी आली होती तेव्हा तू खूप नाटक रचलं होतंस. तुम्हाला आठवतंय का तुमच्या आईने काय केले होते? हो, मला आठवतंय, त्यात तुझी चूक होती. अरे तो दिवस मी कसा विसरणार? असं म्हणत निशा भूतकाळातील आठवणींमध्ये गेली. एके दिवशी निशाने तिच्या काही खास मैत्रिणींना तिच्या घरी बोलावले होते. सगळेजण गप्पा मारत होते आणि आनंदाने हसत होते. पॉपकॉर्न आणि कोल्ड्रिंकचा आस्वाद घेतला जात होता. मग अचानक कौशल्याजींना खोकला येऊ लागला. त्या त्यांच्या सुनेला पुन्हा पुन्हा हाक मारत होत्या, पण म्युझिक सिस्टीम इतकी मोठी होती की निशाला त्यांचा आवाज ऐकू येत नव्हता.
मग कौशल्याजींचा खोकला इतका तीव्र झाला की त्यांना खोकताना उलट्या होऊ लागल्या. तोंडावर हात ठेवून त्या बाथरूमकडे जात असताना त्यांचा ताबा सुटला आणि त्यांनी तिच्या मैत्रिणींसमोर उलट्या केल्या आणि उलटीचे काही थेंब मैत्रिणीच्या कपड्यांवर पडले. हे पाहून निशा तिच्या सासूवर खूप चिडली. जणू काय त्या तिच्या शत्रू आहेत. आई, तुम्ही हे काय करत आहात? तुम्हाला दिसत नाहीत का? माझ्या सर्व मैत्रिणी आल्या आहेत आणि तुम्ही संपूर्ण घरात घाण केली आणि काही घाणीचे थेंब माझ्या मैत्रिणीच्या कपड्यांवरही पडले आहेत. आता तुम्ही ते घाण केले आहेत तर ते तुम्हीच लवकर स्वच्छ करा, नाहीतर माझ्या मैत्रिणी काय विचार करतील? जर माझ्या मैत्रिणीने पार्टीमध्येच सोडली तर तुमचे काही खैर नाही. तुम्ही माझ्या पार्टीची मजा खराब केली तर मी तुम्हाला सोडणार नाही. निशा रागात बोलत होती. एक तर तुम्ही सतत बेडवर पडून असतात आणि उलट मलाच त्रास देतात. निशाला तिच्या सासूच्या तब्येतीची काळजी नव्हती तर तिला तिच्या पार्टीची काळजी होती. त्यांच्या वृद्धापकाळात त्यांची सेवा करण्याऐवजी ती त्यांना शिव्या देत होती. निशा त्यांना म्हणाली, तुमचा मुलगा कामासाठी बाहेर गेला आहे आणि त्याने माझ्या डोक्यावर हा त्रास सोडला आहे. निशाच्या एका मैत्रिणीने विचारले, तू या म्हातारीला घरी कशाला ठेवले आहे? तू हिला कशाला सहन करत आहेस? हिने तुझे सर्व स्वातंत्र्य हिरावून घेतले आहे. मी तुझ्या जागी असती तर मी तिला वृद्धाश्रमात सोडले असते. अरे निशा, तुझे आयुष्य खूप त्रासदायक झाले आहे, असे म्हणत सर्व मैत्रिणी तिच्यावर जोरजोरात हसायला लागल्या. निशा म्हणाली, तू खरं बोलत आहेस. माझी सासू गावातून आल्यापासून माझं आयुष्य नरक बनले आहे. रात्रभर त्या इतक्या जोरात खोकते की माझी झोपच मोडते. त्यांनी माझी रात्रीची झोप आणि शांती हिरावून घेतली गेली आहे. आता माझं डोकं दुखायला लागलंय. त्यांना गावात कसे पाठवायचे हे मला समजतच नाही. त्याचवेळी राघव घरी परतला आणि त्याने त्याच्या आई उलट्या साफ करताना पाहिले. तेव्हा त्याच्या आईला चक्कर आली. राघव जोरात ओरडला, निशा तू काय करत आहेस? आईची तब्येत ठीक नाहीये असे मला दिसते आणि तू त्यांना घाणेरडे काम करायला लावत आहेस. तेव्हा निशा म्हणाली, अरे तू उद्या येणार होतास पण आज आलास. हो, जर मी आलो नसतो तर तू माझ्या आईला माझ्या पाठीमागे कसे वागवतेस ते मी कसे पाहिले असते? तू तिच्यावर कोणते अत्याचार करते ते मी कसे पाहिले असते? तू माझ्या आईला किती त्रास देतेस? राघव, मी आईला काहीही केलेले नाही. त्यांनी ती घाण केली आणि मी त्यांच्याकडून ते स्वच्छ करून घेत आहे. कमली कुठे आहे ती मला दिसत नाही. ती तिचे काम संपवून घरी गेली आहे. आता तू माझ्या मैत्रिणीसोबत नाटक करू नकोस. आईने आधीच कमी नाटक केले नाही. तेव्हा राघव म्हणाला, आई हे काम सोड, मी ते साफ करतो. तू तुझ्या खोलीत जाऊन आराम कर. राघवने त्याच्या आईला आधार दिला आणि त्यांना त्यांच्या खोलीत घेऊन गेला. आई, तुला खूप खोकला येत आहे. आई, तू औषध घेतले नाहीस का? बेटा, औषध एका आठवड्यापासून संपले आहे. हे सांगत असताना कौशल्याजींचा श्वास वाढू लागला. त्या रडू लागल्या, कारण त्या कमकुवत झाल्या होत्या. औषध एका आठवड्यापासून संपले आहे तर आई तू निशाला का नाही सांगितलंस?
मी कामानिमित्त शहराबाहेर गेलो होतो. बेटा, मी सुनेला सांगितले होते पण ती फक्त पार्टीतच व्यस्त होती. आई, तू आराम कर, मी तुझ्यासाठी एक काढा बनवून आणतो, यामुळे तुला खूप आराम मिळेल. राघवने आले आणि तुळशीचा काढा बनवला आणि तो त्याच्या आईला दिला. त्यांना कोमट तेलाने मालिश केली. आता त्यांना थोडा आराम मिळाला होता. मग त्या झोपी गेल्या. मग राघव रागाने निशाकडे हॉलमध्ये गेला, जिथे निशा तिच्या मैत्रिणींसोबत गप्पा मारत होती. निशा, हा काय मूर्खपणा आहे? आणि हो, कृपया सर्वांनी मला तुमच्या नवऱ्याचा फोन नंबर द्या, जेणेकरून मी तुमच्या सर्व पतींना फोन करून सांगू शकेन की तुम्ही एका वृद्ध आईची कशी चेष्टा करता आणि तिला घाण कशी साफ करायला लावता. तुम्ही त्यांची चेष्टा करता. आता सर्व मैत्रिणींना त्यांच्या कृत्याची लाज वाटू लागली होती आणि त्या बोलतात की तुम्ही आमच्या नवऱ्याला फोन करू नका, आम्ही हे पुन्हा करणार नाही. मग हळूहळू सर्वजणी पार्टीकडे पाठ फिरवतात आणि निघून जातात. तिच्या मैत्रिणी निघून जाताच निशाच्या अंगात आग लागते. राघव, तू माझ्या मैत्रिणींशी बोलण्याची ही कसली पद्धत आहे? तेव्हा राघव म्हणाला, मी तुझ्या मैत्रिणीशी गैरवर्तन करत आहे हे तुला दिसतंय, पण माझ्या आईने तुला किती वेळा औषध मागितले ते तुला दिसले नाही. आईने मला कधी सांगितले की औषध संपले आहे? त्या म्हातारपणी खोटे बोलू लागल्या आहेत किंवा त्या विसरभोळ्या झाल्या आहेत. तेव्हा राघव म्हणाला, अरे जर तुला ते ऐकू येईल तर ना, कारण तू सतत हेडफोन लावून गाणी ऐकत असते. मग आई काय म्हणते ते तुला कसे कळणार? बघ, तुझ्या कानात हेडफोन अजूनही अडकले आहेत. राघवने हे सांगताच निशाने सांगितले की कोणते वादळ आले, मी उद्या जाऊन त्यांना औषध घेऊन येईन. निशा, बघ, मी घराबाहेर असताना आईची काळजी घेणे तुझे कर्तव्य होते आणि जर तू पुन्हा माझ्या आईशी असे वागलीस तर सावध राहा. त्यानंतर पती पत्नीमध्ये भांडण सुरू झाले. त्याचवेळी निशाचा पाच वर्षांचा मुलगा आर्यन शाळेतून आला. आई, मला खूप भूक लागली आहे. मुलाचा आवाज ऐकून निशा आणि राघव भूतकाळातून वर्तमानात आले. निशाने तिच्या मोलकरणी कमलीला हाक मारली, कमली बघ, माझ्या मुलाला भूक लागली आहे, जेवण तयार आहे, त्याला जेवायला दे. हो मॅडम, मी त्याला देईन. निशा राघवला रागाच्या स्वरात म्हणाली, राघव, तुझी आई जेव्हा जेव्हा घरी राहायला येते तेव्हा आपल्यात महाभारत सुरू होते, म्हणूनच मला यावेळी कोणताही त्रास नको आहे. मागच्या वेळी मी माझ्या वतीने त्यांची सेवा केली होती. मी रोज सकाळी त्यांच्यासाठी नाश्ता बनवायची. त्या पूर्णपणे बऱ्या होईपर्यंत मी सूप बनवत होती. मी त्यांची खूप चांगली सेवा केली. जेव्हा त्यांना खोकल्यापासून आराम मिळाला त्यानंतरच त्यांना घरी परत पाठवण्यात आले. जर यावेळी त्या उपचारासाठी शहरात येत असतील तर तुम्ही त्यांना दिराच्या घरी पाठवा, नाहीतर त्यांना वृद्धाश्रमात पाठवा, पण माझ्याकडून कोणत्याही सेवेची अपेक्षा करू नका, नाहीतर माझे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होईल. मी जेव्हा जेव्हा त्यांना पाहते तेव्हा त्यांची तब्येत बिघडत असते. नाहीतर तुमची एकुलती एक बहीण याच शहरात राहते, तिला पैशाची कोणतीही समस्या नाही.
तिच्याकडे खूप पैसे आहेत. जर दीर त्यांना ठेवू शकत नसेल तर ती तिच्या आईची सेवा करू शकते. निशा, तू कसल्या निर्लज्ज गोष्टी बोलतेस? आम्ही मुले जिवंत असेपर्यंत बहीण आमच्या आईची सेवा करेल. तिच्या सासरच्या घरात आम्हाला किती अपमान सहन करावा लागेल. दोन भाऊ असूनही बहीण आईला तिच्या घरात ठेवत आहे. आमचा सन्मान नष्ट होईल. अरे मग आईला वृद्धाश्रमात पाठवा, जेणेकरून ते त्यांची काळजी घेऊ शकतील. मला त्यांची पुन्हा पुन्हा सेवा करायला लागणार नाही. आई आल्याने आपल्यात भांडणे होतात. त्या इथे आल्यावर मला त्रास होईल आणि तुम्हालाही त्रास होईल. बघा, कमलीही एका आठवड्यासाठी रजा घेणार आहे, त्यामुळे घराचा संपूर्ण भार मी एकटी पेलू शकणार नाही. असं म्हणत ती गाजराचा हलवा बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. त्याचवेळी कमली स्वयंपाकघरात आली आणि विचारले, काय झाले मॅडम? जर आई येत असतील तर ठीक आहे, मी एका आठवड्यानंतर सुट्टी घेईन. अरे कमली, तू गप्प बस आणि तू तुझं काम कर. तू नेहमीच आम्ही जे बोलतो ते लक्षपूर्वक ऐकते. जेव्हा मी म्हणते की पार्टी आहे, तू आज रजा घेऊ नकोस, तेव्हा तू माझे ऐकही ऐकत नाही. आईचे नाव ऐकल्यानंतर तू तुझी रजा रद्द करत आहेस. आता जर ही बाब साहेबांच्या कानावर पडली तर ते मला सोडणार नाहीत. आता तू तुझं काम कर, नाहीतर मी या महिन्याचा पगार कापून घेईन. ठीक, हे सगळं ऐकून राघवला आश्चर्य वाटलं, पण तो निशाशी वाद घालू शकत नव्हता म्हणून तो गप्प राहिला. कारण निशाला तिळाच्या ढिगाऱ्यापासून डोंगर बनवण्याची सवय होती. शेवटी मी माझ्या आईला येण्यास कसे नकार देऊ शकतो? आता मी एक काम करतो, मी माझ्या आईला माझा धाकटा भाऊ मनोजच्या घरी ठेवतो आणि त्याला पैशाची मदत करतो. त्याची पत्नी खूप चांगली आहे, ती आनंदाने आईची सेवा करेल. ती आईशी वादही घालणार नाही. ते फक्त पैशाच्या बाबतीत कमकुवत आहेत, नाहीतर ते इतरांपेक्षा कमी नाहीत. त्याने मनोजला फोन करून सांगितले. जेव्हा त्याने समस्या सांगितली तेव्हा मनोजनेही होकार दिला आणि तो म्हणाला, भाऊ विचारण्यासारखे काय आहे, शेवटी ती माझी पण आई आहे. फक्त मला पैशाची समस्या होती, तेही तू सोडवली आहेस. मग काय अडचण आहे? जरी मला इतर भौतिक सुविधा पुरवता आल्या नाहीत, पण आम्ही निदान आईची सेवा तरी करू शकतो. मनोजने त्याच्या आईला फोन करून त्याच्यासोबत राहण्यासाठी बोलावले. शेवटी आईला हेही चांगलेच माहीत होते की मोठी सून त्यांच्या येण्याचा नुसता उल्लेख केला तरी रागावली असती. म्हणूनच त्या आनंदाने मनोज आणि पूजाकडे उपचारासाठी आल्या. मनोजसोबत राहूनच त्यांनी उपचार सुरू केले. मनोजने पूजाला सांगितले की पूजा, आईला महिनाभर सतत इंजेक्शन दिले जातील, त्यानंतर तपासणी केली जाईल आणि त्यानंतरच तिला बरे होण्यासाठी किती वेळ लागेल हे कळेल. तुला माझ्या आईला इंजेक्शनसाठी दररोज रुग्णालयात घेऊन जावे लागेल. तू हे सर्व करू शकशील का? हो, का शक्य नाही, त्या माझ्या देखील सासू आहेत. हे सगळं तू एकटीनेच करशील ना? हो बाबा, काळजी करू नकोस, तू तुझ्या कामावर लक्ष दे, मी आईंची चांगली काळजी घेईन.
रुग्णालयाचे बिल आणि बहुतेक खर्च राघवने दिले आहे, पण हे निशाला माहीत नव्हते. पण मित्रांनो, नातेवाईक कसे असतात ते तुम्हाला देखील माहीत आहे. भेटायला आलेल्या नातेवाईकांनी आग लावण्यात कोणतीही कसर सोडली नाही. निशाची मोठी बहीण त्याच शहरात राहत होती, म्हणून ती निशाच्या सासूला भेटायला गेली. मग संभाषणादरम्यान तिला कळले की राघव खर्च करत आहे. तिथून ती त्यांना भेटली आणि ती तिच्या धाकट्या बहिणीच्या घरी पोहोचली. अरे वा दीदी, तू खूप दिवसांनी आलीस. तेव्हा निशाची बहीण म्हणाली, तू कुठेतरी जात आहेस का? हो, मी राघवसोबत एक चित्रपट पाहायला जात आहे. बघ माझं घड्याळ कसं आहे, राघवने कालच ते माझ्यासाठी आणले आहे. तेव्हा निशाची बहीण म्हणाली, तू फक्त घड्याळ घाल आणि त्याची वाट बघ, तो येणार नाही. तुला काय म्हणायचंय दीदी? निशा, मी तुला सांगायला आली आहे की ही बातमी तुला कळली तर तुझ्या ज्वालामुखीसारखी फुटेल. काय झालं दीदी, सांग ना. मग सीमाने सगळं विष तिच्या समोर ओतलं. ती तिला म्हणाली, निशा, तुझा नवरा एकटाच त्याच्या आईच्या उपचाराचा खर्च उचलत आहे. तो सकाळी आणि संध्याकाळी रुग्णालयात येतो. मी त्याला तिथे भेटली आहे. मला समजलं आहे उपचारावर दोन लाख रुपये खर्च झाले होते. सर्व बिले राघवच्या नावावर होती. औषध आणि फळांचे खर्च वेगळे आहेत. तो त्याच्या आईवर पैसे खूप लुटत आहे. किती दिवस तो असाच पैसे एकटा लुटला आहे? तुझी जाऊ आणि देव सध्या खूप मजा करत आहेत. तुझा नवरा खर्च उचलत आहे आणि तुझा देव त्याचे श्रेय घेत आहे. मोठा भाऊ आणि वहिनी असूनही धाकटा भाऊ आईची सेवा करत आहे. तो त्याच्या आईवर उपचार करत आहे. निशा, माझ्या बहिणी, तू साधी राहिलीस. आजच्या काळात तुझे सासरचे लोक तुला मूर्ख मानतात. असे म्हणत तिने घराला आग लावली आणि निघून गेली. निशा राघवच्या येण्याची बराच वेळ वाट पाहत होती, जेणेकरून ती चित्रपट बघायला जाऊ शकेल. पण जेव्हा तो आला नाही तेव्हा निशा त्याच्या मागे गेली आणि थेट मनोजच्या घरी गेली. ती रागाने भरलेली आत गेली. तेव्हा पूजा म्हणाली, वहिनी तू यावेळी. पूजाने दार उघडताच निशाने उत्तर दिले, मी का येऊ शकत नाही? तेव्हा पूजा म्हणाली, नाही असं नाहीये, मी इथे कोणाचाही पाहुणचार घेण्यासाठी आली नाही. तुम्ही गरीब काय पाहुण्यांना जेवण देणार? तुम्हालाच इथे जेवण मिळत नसेल तर आम्हाला काय देणार? भिकारी कुठेले? माझा नवरा कुठे आहे? देर आणि तू इथे बसले आहेत. तेव्हा ती आत खोलीत जाऊ लागली. तेव्हा पूजा म्हणाली, तू आत जाऊ नकोस. मी का जाऊ नये? मला आता तर आत जावे लागेलच. निशा आत शिरली तर राघवही तिथेच उभा होता. त्याच्या हातात फळे आणि भाज्यांनी भरलेली पिशवी होती. कदाचित त्याने ते त्याच्या आईसाठी आणले होते. ते पाहताच ती रागाने बोलली, मला माहीत होतं तू इथे असणार, तुझ्या आईची सेवा करण्यासाठी. तेव्हा राघव म्हणाला, काय झालं, तू असं का ओरडत आहेस? मी ओरडू नको मग काय, मी तुझी आरती करू का? मी नकार देऊनही तू आईच्या उपचारासाठी पैसे देत आहेस. तू तुझ्या कुटुंबातील सदस्यांना सर्व पैसे दे आणि आम्हाला रस्त्यावर आण. आपण भीक मागू तेव्हा तुम्हाला शुद्धी येईल. निशा रागाने बोलत होती. अरे ही माझी आई आहे, तू बोलण्यापूर्वी विचार कर. मी तिच्या उपचारासाठी पैसे का खर्च करू शकत नाही? तेव्हा निशा म्हणाली, त्या दोन मुलांची आई आहेत, त्यांनी दोघांनाही मालमत्तेत समान वाटा दिला आहे. म्हणजे तुम्ही एकट्याने उपचाराचा करार केला नाही. भाऊ, तू आता घरी जा, आपण नंतर बोलू. मनोज हात जोडून राघवशी बोलत होता. हे ऐकून राघवने तिच्याकडे पाहिले तेव्हा निशा म्हणाली, ऐका, आता ही तुमची लायकी आहे. हा तुझा धाकटा भाऊ आहे जो तुला घराबाहेर काढत आहे. तो मला घराबाहेर काढत नाहीये. तुझा ओरडण्याचा आवाज ऐकून माझी आई उठू शकते. आई नुकतीच मोठ्या कष्टाने झोपी गेली आहे. ती नुकतीच हॉस्पिटलमधून आली आहे. म्हणूनच मनोज घरी जाण्यास सांगत आहे. आता चल इथून जाऊया म्हणत राघवने निशाचा हात धरला आणि तिला त्याच्या गाडीकडे घेऊन गेला. पण घरी आल्यानंतरही निशाने खूप गोंधळ घातला. ती मालमत्तेतील तुमचा वाटा घ्यावा असा अट ठेवून बसली होती. राघवने तिला नातं जपण्यासाठी खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती काहीही ऐकायला तयार नव्हती. तिने मालमत्तेची वाटणी करण्याचा आग्रह धरला होता. ती म्हणाली, आता मी फक्त तेव्हाच जेवण करेन जेव्हा ती वाटणी होईल. मला त्या लोभी लोकांशी कोणताही संबंध ठेवायचा नाही. पैसा काय झाडांवर लागतो का? म्हणून आपण तो पाण्यासारखा वाहायला हवा. अरे राघव, तू खूप साधा आहेस, म्हणूनच तुला खूप सहजपणे फसवले जाते. पण मी हे होऊ देणार नाही. राघव वारंवार समजावून सांगत राहिला, पण मालमत्तेच्या वाटणीचे भूत तिच्या मनात घोरत होते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी निशाची आई आणि भाऊ दारात उभे होते. अचानक त्या लोकांना पाहून निशा आश्चर्यचकित झाली. अरे, तुम्ही लोक कधी आलात आणि तुमच्या येण्याची बातमीही मला दिली नाही. निशाची आई काही बोलण्यापूर्वीच राघव म्हणाला, निशा, मी तुझ्या आईला आणि भावाला फोन केला आहे. आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे, मग तू ते कशी विसरली? मला तुला सरप्राईज द्यायचे होते, म्हणूनच मी तुला न विचारता सर्व पाहुण्यांना आमंत्रित केले आहे. तिच्या आईला कदाचित काहीतरी सांगायचे होते, पण ती गप्प राहिली आणि तिच्या जावयाच्या समोर काहीही बोलली नाही. थोड्याच वेळात राघवची बहीण आणि भाऊ देखील आले. राघवचा धाकटा भाऊ मनोज आला, पण त्यांची आई आली नव्हती, कारण त्यांची तब्येत सुधारली होती, तरीही त्यांना अशक्तपण होता. सगळे नातेवाईक आले होते. निशाला डाळींमध्ये काहीतरी काळा वाटत होता, कारण तिच्या सासूची तब्येत पूर्णपणे ठीक नव्हती. अशा परिस्थितीत राघव घरी पार्टी करू शकत नव्हता, पण त्यावेळी ती पाहुण्यांमध्ये शांत राहिली. सगळेजण पार्टी एन्जॉय करत होते. राघव जास्त आनंदी दिसत होता. निशाला हे प्रकरण समजत नव्हते, पण निशाच्या आईचे आणि भावाचे चेहरे फिके होते. काही वेळाने केक कापला गेला. सर्वांनी केक खाल्ला. राघवने लग्नाच्या वाढदिवसाला भेट म्हणून निशाच्या बोटावर हिऱ्याची अंगठी घातली आणि निशाच्या आईशी बोलला, आई, तुम्ही तुमच्या मुलीला कोणतेही सरप्राईज देणार नाहीत का? त्याचवेळी राघवचा फोन वाजू लागला. तो बाहेर गेला आणि त्याच्या मित्राशी बोलू लागला. निशाने तिच्या आईला बाजूला घेतले आणि विचारले, काय झालं आई? मला खूप भीती वाटत आहे. काय झाले ते सांग. तेव्हा निशाचा भाऊ म्हणाला, तू आम्हाला दिलेले सरप्राईज कमी होते का? मग निशा म्हणाली, मी तुम्हाला कधी सरप्राईज दिलं? अरे, मी दहा दिवसांपासून तुमच्याशी बोललीही नाही. तेव्हा निशाची आई म्हणाली, तुझी सासू आजारी आहे आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, म्हणून तू इतकी गरीब झाली आहेस की आता तुला आमच्या घरातही मालमत्तेत वाटा मागत आहेस.
तू प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागत आहेस तेव्हा आम्हाला काय वाटले असेल? पण भाऊ, मी तुम्हा लोकांकडून कधी वाटा मागितला? मी माझ्या आई वडिलांपासून, माझ्या कुटुंबापासून का वेगळे होऊ? निशा आश्चर्यचकित होऊन बोलत होती. तेव्हा तिची आई म्हणाली, तू खोटे बोलत आहेस. कोट्यवधींची मालमत्ता पाहून तू ही लोभी झाली असावी की तुझ्या एकुलत्या एका भावाने ते एकट्याने घेऊ नये, म्हणूनच तुला प्रॉपर्टी पाहिजे. तेव्हा निशाचा भाऊ म्हणाला, आई तू हिला सांग की आजपासून आपले नाते संपले आहेत. भाऊ, तू काय बोलत आहेस? मला काय समजत नाही. तेव्हा निशाचा भाऊ म्हणाला, भाऊजींनी कोणते पेपर्स पाठवले आहेत ते तुला माहीत नाही का, ज्यामध्ये तू कायदेशीररित्या तुझे हक्क मागत आहेस? तुला आमच्याकडून वाटा हवा आहे. त्या दरम्यान बोलून राघवही आत आला. त्याला पाहताच निशाने राघवला विचारले, आई काय म्हणते? तू आईला कोणते कागदपत्रे पाठवलीस? अरे, मी मालमत्तेतील तुझ्या हक्कांसाठी कागदपत्रे पाठवली आहेत. हे पेपर्स पाठवण्यापूर्वी तुम्ही कोणाला विचारले होते? मला त्यांच्या मालमत्तेत कोणताही हक्क नको आहे. तुम्ही माझे नाते का बिघडवू पाहत आहात? तुम्हाला माझे एकुलत्या एका भावाशी असलेले नाते तोडायचे आहे. निशा रागाने म्हणाली, बरं, तुझे संबंध बिघडत चालले आहेत आणि तुला त्याची खूप काळजी वाटते. आणि माझ्या नात्यांबद्दल काय? आता राघव मोठ्याने बोलू लागला होता. त्याचे भाऊ आणि बहिणी सर्व ऐकत होते. आता माझी बहीण मला राखी बांधायला येत नाही, फक्त तुझ्या वाईट वागण्यामुळे. दरवर्षी रक्षाबंधनाला माझे हात फक्त तुझ्यामुळे रिकामे राहते. तू मला नेहमीच निराश केलेस. तुला माझ्या भावा आणि बहिणीशी असलेले नाते तोडायचे आहे. तू माझ्या आईशी नेहमीच वाईट वागतेस, पण ती बिचारी आई तुला एक शब्दही बोलत नाही. जर मी तुला काही बोलत नाही तर याचा अर्थ असा नाही की मला काहीही समजत नाही. या घरात तुझ्या आईसाठी जागा आहे आणि हे घर माझ्या आईचे आहे, तरी या घरात तिच्यासाठी जागा नाही. हे सर्व ऐकून निशा गप्प झाली होती. मग राघव बोलू लागला, माझ्या आईकडून मालमत्तेतील माझा वाटा घेण्यास तूच मला सांगितले होतेस आणि हे नातं संपवा तूच मला सांगितले होतेस, तर हे तुलाही लागू होते. जर मी माझे नाते संपवले तर तुलाही तुझे नाते संपवावे लागेल. हे आपल्या दोघांनाही लागू होते. जर तू ते करू शकत नसशील तर मला सांगा, नाहीतर तू माझ्या कुटुंबाला विनाकारण त्रास देऊ नकोस. तेव्हा निशाची आई म्हणाली, राघवजी चुकीचे बोलत नाहीत. दोन्ही बाजूंनी नातेसंबंध जुळवले जातात. जर तुला त्यांच्या नात्यात अडचण असेल तर तुमचे नातेही संपव. आणि त्यांनी तुझा कोणता खर्च कमी केला की तुला त्यांच्या आईच्या उपचारासाठी खर्च होणाऱ्या पैशांबद्दल अडचण आहे? मी जेव्हा जेव्हा तुला पाहते तेव्हा तू तुझ्या मैत्रिणीसोबत पार्टी करत असतेस. तेव्हा राघव म्हणाला, म्हणून आज मी तुझ्या आनंदासाठी एक छोटीशी पार्टीही आयोजित केली आहे. मी सगळे तुला हवे तसे करतो तरीही तू माझ्या घराला नरक का बनवत आहे? तू बघ तिकडे तुझ्या धाकट्या जाऊकडे, तिने आईच्या सेवेसाठी तिने शाळेतून राजीनामा दिला आहे.
जेणेकरून ती घरी राहून आईची सेवा करू शकेल. मग तू नेहमीच पैशाच्या मागे का धावत असते? तुझ्यासाठी पैसा देव झाला आहे. मुली नाती मनापासून जपली पाहिजेत. आई आणि भाऊ तिच्या पतीच्या बाजूने बोलत असल्याचे पाहून निशा काहीच बोलू शकली नाही. मग तिने लाजेने डोके खाली केले. आता तिला गप्प राहणेच बरे वाटले. सगळ्यासमोर आई आणि नवऱ्याने निशाला चांगलेच बोलले होते. तिने राघवची माफी मागितली आणि तिच्या सासूला तिच्या घरी घेऊन आली. ती त्यांची सेवा करू लागली. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कृपया कमेंट करून आम्हाला कळवा. तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा भेटेन एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कथेसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.